तुम्ही पण द्या घेऊन ये. सगळे टेस्ट झाल्यानंतर म्हणायचं पाहिलं तुम्ही शेंगा कुठे आणते रे? हे मालकाने दिल्या होत्या बुवा आम्हाला.
बघा मित्रांनो, कामाची क्वालिटी बघा, सर्व एकसारखी काडी आणि चोळण्यात पण येऊ राहिली एकसारखी काडी, जेणेकरून सगळा भाग सारखा फुटला पाहिजे. त्या हिशोबाने एकदम व्यवस्थित काम करतात मुलं. कामाची क्वालिटी बघा मित्रांनो, छाटणीमध्ये पण पहा एकसारखी काडी आहे आणि तशीच काडी पेस्टला पण लावली आहे सारखी वाटते बघा. क्वालिटी आणि क्वांटिटी नाद नाही करायचा भाऊ, एकच नंबर काम करतात मुलं. हो मित्र,
काड्या पहा उकला बिकला तर बघ माझ्या पोरांनी.
टीम मेंबर सर्वांना अधूनमधून सांगत पण राहतात काळजी घ्या. आणि मेन म्हणजे टोळीचं एक शास्त्र आहे, सर्व एकसारखे काम करतात आणि एकसारखे चालतात, कारण की कुणी मागं पुढं का नाही होत का काडी हुकू नये म्हणून एकदम प्रामाणिकपणे. इडं आमच्या मागं कोणी मालक पण नाही, ते स्वतः त्यांच्या जबाबदारीनेच काम करते. म्हणजे मालकाला एवढा विश्वास आहे मुलांवर का ते मागं थांबतसुद्धा नाही मित्रांनो. हे बघा कामाची क्वालिटी बघा मित्रांनो, पहा काडी कशी चमकू राहिली बघा, आत्ता जस्ट सेकंदात पेस्ट झालेली आहे. हे बघा एकसारखी पुरं कडा लोक एकदम शेंड्यापासून तर बुडा लोक पहा काडीची फिनिशिंग बघा किती भारी आहे.
खतरनाक आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली पेस्टचं चालू झालेलं आहे. आणि काडी बघा, सगळी काडी लावण्यात येऊ राहिली पेस्टची. म्हणजे छाट जिथून सबकीन आहे, सबकीनपासून तर बुडा लोक सगळी काडी पहा, अशा पद्धतीने आपली पेस्टची काडी लावून राहिले. तरी आमचे मामा.
चला चला पेस्ट लावायला.
तेव्हा मित्रांनो, आज ह्या पद्धतीने आपली गँग आणि मुकरदम सगळे समक्ष थांबून आणि अशा चांगल्या प्रकारे पेस्टचं काम चालू करू राहिले ते. आणि पेस्ट लावण्याचं पण एक हे राहतं, पण म्हणतो त्याला एक म्हणजे कुठं सुटत नाही काय नाही आणि पुरी काडी चोळल्या जाते पेस्टमध्ये. बा मित्रांनो, डायरेक्ट पेस्ट लावल्यानंतर झाडांचा काड्यांचा कलर पण चेंज झाला बघा. पहिले आपली काळी काडी दिसत होती, आता गुलाबी कलर आला काडीला. आणि पेस्ट लावायचं एकदम हे बघा, पूर्ण काडी चोळल्या जाऊ राहिली आपली. स्पीड पण बघा मित्रांनो, एकदम फास्ट काम आहे स्टीमचं आणि कुठं सुटत नाही काही नाही, एकसारखे वलांडे घेऊन चालतात सगळे मुलं. मित्रांनो, सगळे अनुभवी माणसं आहे. जेवढं आपलं वय नाही तेवढं त्यांचं बागात काम कामात तेवढं वय झालेलं आहे मित्रांनो. तर बघा क्वालिटी बघा, सगळी काडी लावल्या गे जाऊ राहिली सगळी बुडापासून तर शेंड्या लोक. तर कोणतीही काडी सुटत नाही काही नाही, एकदम प्रामाणिकपणे काम करतात. मालक नाही आता आपल्या मागं, तरी पण ते त्यांच्या हिशोबाने काम करीत असतात सगळे.
जशी काय आपण पहिल्या छाटणीच्या व्हिडिओला जसं प्रेम दाखवलं तसंच या पण व्हिडिओला प्रेम दाखवा. आणि कमेंटमध्ये नंबर आलेले आपल्याला बरेचसे आणि बऱ्याचशा लोकांनी आपल्याला कमेंटमध्ये छाटणीचा भाव विचारलेला आहे मित्रांनो. कमेंट आलती का काय एकर घेतात, तर मित्रांनो त्यांचं सुटसुटीत काम आहे. आठ हजार रुपये एकर छाटणी पेस्ट आहे. आणि समजा कशी आहे माहिती आहे का ती, समजा जर पानं पुरे शंभर टक्के गळेलं असली तर त्याचा आठ हजार रुपये एकरी भाव आहे. आणि जर झाडाला जर पानं भरपूर असली संख्या पन्नास टक्के साठ टक्के तर छाटणी पेस्टचा भाव दहा हजार रुपये एकरी. पण मित्रांनो क्वाल कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी बघा. हे बघा आता मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दाखवतो, एक पण काडी सुटलेली नाही कुठं. बघा काडीला पेस्ट लावण्याची पद्धत पण बघा, एकदम सुटसुटीत काम आहे आणि फास्ट पण काम आहे आणि एकदम सगळं काम विचारपूस करूनच करतात ते. आणि क्वालिटी बघा मित्रांनो, कामाची क्वालिटी सांगते ना. हे बघा एकसारखी काडी सगळी छाटलेली पण आहे आणि पेस्टिंगला पहा जशीच काडी दिसू राहिली. एकदम व्यवस्थित काम आहे टीमचं. सगळे अनुभवी माणसं आहे याच्यात, असं नवीन एक पण माणूस नाही का, म्हणजे सगळे अनुभवी म्हणजे सगळ्याला पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस वर्षाचा अनुभव आहे.
जुना पोळा होता कोणता चांगला आहे तो. बघतो मी कसं काय सांगतो.
टीममध्ये सगळे अनुभवी माणसं आहे मित्रांनो. बघा क्वालिटी आणि क्वांटिटी कामाची. सर्व अनुभवी काम करणारे जे पण आपले टीम मेंबर आहे सगळे पंधरा वीस वर्ष तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे बागकामामध्ये मित्रांनो. तर बघा कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी बघा, एकसारखं काम आहे, काडी पण एकसारखी आणि सर्व काडी आपण चोळू राहिलो कारण की सर्व डोळे आपल्याला पाहिजे.
उलट चालतं, मालच नाही चालतं येत, मला सरळ लागत. पण मग त्यांनी
तर बघा मित्रांनो, कामाची क्वालिटी बघा, सर्व काडी एकदम व्यवस्थित, म्हणजे कोणी कोण अशी हुकत नाही, काही नाही, काडी सगळी कोण हात घालून जिथं पुरत नाही तिथं खा खाली काडी ओढून सर्व काडी पेस्टिंग करते. आणि मेन म्हणजे अनुभव अनुभव खूप महत्त्वाचा आहे. आता जेवढं माझं वय नाही तेवढं हे आमच्या गुरूंचं वय या बाग बाग क्षेत्रात आहे ना, त्यांना एक्सपिरियन्स आहे पंधरा वर्षाचा, काही काही तीस तीस वर्षाचे पण आहे. तर वयामानाने सर्व एकसारखे नसतात टीममध्ये. तर काहींना पंधरा वर्षाचा अनुभव आहे, काहींना तीस वर्षाचा आहे, काहींना सत्तावीस वर्षाचा आहे, काहींना पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. मित्रांनो बघा क्वालिटी पहा. आता यांनी मागं दाखवतो तुम्हाला, हे बघा काडी पहा, सगळी सरसकट चोळलेली, एक पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो कामाची क्वालिटी बघा, एकसारखी काडी चोळण्यात येते बुडखापासून. तर नमस्कार मित्रांनो, आपला आज पेस्टचा दिवस आहे. तर आपली छाटणी झालेली होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आपण आता एकावन्न लिटर पेस्ट पाणी घेतलेले आणि त्याच्यामध्ये तीन लिटर डॉर्मेक्स टाकलेलं आहे. मग डॉर्मेक्स म्हणजे can break म्हणून येत आहे, हे बघा. तर आज आपल्या आणि नंतर मग डॉर्मेक्स काडीला लावल्यानंतर आपल्याला कळण्यासाठी आपण हे घेतलेलं आहे, काय कलर घेतलेला आहे, can mark. हे बघा, हा गुलाबी कलर आहे, म्हणजे काडी लावल्यानंतर काडीला लावल्यानंतर ओळखू आलं पाहिजे कोणती काडी लागली गेली आणि कोणती नाही लागली गेली. त्याच्यासाठी आपण हे औषधं घेतलेले. तर एकावन्न लिटरसाठी आणि औषधाचं प्रमाण आपण सतरा लिटर पाण्याला एक लिटर डॉर्मेक्स घेतलेलं आहे, कारण की का हिशोबाने काडीला काही इजा नाही झाली पाहिजे आणि काडी सॉफ्ट फुटली पाहिजे आणि एकसारखी फुटली पाहिजे. त्याच्यामुळे हे बघा ही पेस्ट आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आपली पेस्ट कशी करतो ती दाखवतो.
झाडं मोजून टाका झाडं. हा हा म्हणे इथं काढ आणि तिथं काढ. डोक्यात पाणी.